तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की डिओडॅपवरून आपण मस्त शॉपिंग करू शकतो अगदी 2-3 रुपयांपासून. बऱ्याच जणांनी मला निगेटिव्ह घेतलं, कोणी बोललं की काय एडपट काय पण सांगते, कोणी बोललं की काय खोटंच बोलते, पैशासाठी काय पण करते. तर मी युजफुल असेल तरच तुम्हाला सांगणार आहे, दाखवते. माझं व्हॉट्सअप जर ओपन केलं तर तुम्हाला दिसेल की मार्केटिंग रिलेटेड, म्हणजे की घरबसल्या काम करा, घरबसल्या मिळवा, अशा बाया मला 10-10, 20-20 हजार रुपये पेमेंट देत आहेत, तरीसुद्धा मी तो व्हिडिओ बनवत नाही. पण जे मला युजफुल आहे खरंच वाटते तर ते मी तुम्हाला दाखवते. चला ओपन करून दाखवते. माझ्याकडे सुद्धा डिओडॅप ॲप आहे, कारण मला ह्याचं खूप खरंच वाटलं की हे होलसेलमध्ये आहे म्हणून मी हा सुद्धा घेतला आहे. तर बघा आता इथं आल्याच्या नंतर ॲप ओपन केला की तुम्हालाही माझ्यासारखंच दिसणार आहे. जर नसेल तर तुम्ही डायरेक्ट काय करायचं आहे, तुम्ही आता बरेच जण म्हटले ॲपची लिंक दे, तर ह्या ॲपची लिंक शेअर होत नव्हती कालच्या व्हिडिओमध्ये. हे बघा शेअर होत नव्हती, म्हणजे कॉपी होत नव्हती लिंक, म्हणून डिस्क्रिप्शनमध्ये टाकता आली नाही. पण तुम्ही जर असं डायरेक्ट फ्लिप ह्याच्यावर गेला का नाही, एक मिनटं फोन येतोय. तर इथं बघा आता प्ले स्टोअरवरती गेलं ना की इथं सर्च करायचं डिओडॅप म्हणून, डिओडॅप. तर हे बघा इथं हा ॲप आहे उघड, हा बघा हा दुसरावाला माझा ऑलरेडी आहे म्हणून डायरेक्ट आला. आता ह्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस ओपन करू का नाही, बघा आता हा ॲप मी ओपन केला, तर ह्या ॲप ओपन केल्याच्या नंतर इथं तुम्ही खाली आला ना, अंडर 9 रुपये, अंडर 29, अंडर 49, अंडर 149 अशा ह्यांच्या किमती आहेत. म्हणजे अंडर 9 रुपयेमध्ये तुम्हाला दाखवते मी काय काय वस्तू येतात. तर हे जे बघा आपण मोबाईल ठेवतो समोर जेवताना वगैरे, तर ते 5 रुपयाला स्टँड आहे मोबाईलचं. त्यानंतर हा ब्रश आहे बघा साफसफाईचा, तो 7 रुपयाला आहे. त्यानंतर चला पुढचं आपण काय पण एखादं टॉयज म्हणा काय पण, हे बघा हे पायाचं घाण काढायचं काहीतरी आहे ते 7 रुपयाचं आहे, तर हे 8 रुपयाचं आहे. त्यानंतर ह्या ज्या कांड्या आहेत ना कानातल्या काढायचं, तर ते सुद्धा 8 रुपयाचं आहे. हे आहेत ते पोरं खेळतात ना तेवालं, ते 3 रुपयांचं आहे. त्यानंतर ह्या अशाच बघा मोबाईल होल्डर आहे 6 रुपयाचा आहे. हे बघा ही बेसिनच्या इथली जाळे 8 रुपयाची आहे. तर मी तुम्हाला ह्यातली एखादी वस्तू घेऊन दाखवते युजफुल एखादी. तर मी काय घेऊ, ही ब्रश घेते मी, ब्रश ॲड करते, मला पाहिजेच गरज आहे. हे बघा आता एक ॲड केलं मी. आता इथं एक आहे की तुम्ही एकच वस्तू नाही घेऊ शकणार. आता 7 रुपयांसाठी तो बाबा तुमच्या घरी डिलिव्हरी करायला थोडी येईल तवा. आता मी बॅकला घेऊन ना अजून एखादी थोडी 2-4 वस्तू टाकते, तुम्हाला दाखवते. मी फेक आणि खोटं बोलणारे आहे असं तुम्हाला कसं काय वाटू शकलं काय माहीत, पण चला मी तुम्हाला दाखवते. तर आता ह्याच्यातून बघा काय आपल्याला घ्यायचं आहे ना ते ठरवायचं, काय घेऊ. बघा हे हुक 15चे आहे, तर 15ला 10 रुपये, 15 रुपयाला एवढे 10 हुक येत आहेत. जे तेच 10 हुक मिशोला 100 रुपयाला येत आहेत. मी स्वतः घेतले, तुम्ही स्वतः माझ्यासोबतच आहे. तर मी एक लाईटिंग घेते, 26 रुपयाला लाईट आहे, मला पाहिजेच देवघरात, तर मी ॲड करते. ठीक आहे, लाईटिंग एक घेतली मी आता, माझ्या देवाची लाईट बंद झाली आहे. त्यानंतर अशाच आपल्याला गोष्टी टाकायच्या आहे. हा बघा हा अँगर ना 17 रुपयाचा आहे इथं.
त्यानंतर आता काय टाकू, ही जर तुम्ही प्रेसची बॉटल बघितली असेल, ही डी मार्टला 70, 79, 90ला, ही तर 19 रुपयाला बॉटल आहे, बघू शकता तुम्ही, 19ला फक्त बॉटल आहे. आणि कसं काय तुम्हाला असं वाटलं की खोटं आहे फेक आहे काय माहीत. तर मला ज्या ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत ना ती मी पटापटा ॲड करते, कारण की ना परत बघत बसावं लागतं एक एक एक, भरपूरच वेळ जातो मग ह्याच्यामध्ये. तर ही एक घेते मी मसाज करायचं चेहऱ्यावर तर. <laughs> त्यानंतर जुडवी घेऊ का, जुडवी बघा 25 रुपयाला आहेत. तर फोन येत राहतात माझ्यामध्येच ऑर्डरचे, सगळं सातच सुरू आहे. तरी केसांची एक बॅग घेते, जाऊ दे, मेहंदी बिंदी लावल्या होईल. तर फोन येतोय सारखं. त्यानंतर आता अशाच आपल्याला किती पाहिजे तेवढ्या वस्तू घ्यायच्या. तुम्ही 200-300 रुपये शॉपिंग करू शकता एक साथ. आता पॉपिट घेते, रुद्रसारखाच ओरडतो, हे एक पॉपिट ॲड करते. त्यानंतर तर आता मी 2-4 ॲड करते, मग तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, इथे ना हे सुंदर ना 1-2 कानातले आहेत. आता माझ्याकडे भरपूर कानातले, कानातलं नाही घेत, नोजपिन घेते, 37 रुपयाला आहे बघा ही नोजपिन. ज्वेलरी म्हणा, लागणाऱ्या काय पण गोष्टी घेऊ शकतो, घरातल्या दारातल्या काय ज्वेलरी घ्या, काही पण घ्या, काही पण आपल्याला जे हवं ना ते घेऊ शकतो. तर हे मला एक छान वाटलं तर ती एक घेतली. अजून एखाद दोन टाकते आता, अंडर 149ला बघते. आणि इतक्या स्वस्त आहेत ना वस्तू, एवढ्या स्वस्त कुठेच नाही भेटणार. कुठे म्हणजे अगदी 2 रुपयांना गोष्ट बघितली का कुठंतरी. बघा सेम गाय मी 200 रुपयाला 150 रुपयाला घेतली होती मिशोवरून. बघा इथं किती 74 रुपयाला आहे. तरी तेलाची बॉटल वगैरे मी घ्यायच्या आधी मला माहीत नव्हतं हा ॲप, नाही तर मी ह्याच ॲपवरून सगळं घेतलं असतं. बघा हे 68 रुपयाला आहे, हे मिशोला 100 रुपयाला आहे, इथं 68 रुपयाला आहे. तर आता काय घ्यावं आणि काय नाही सुचत नाही मला तरी. आता जरा महागडी एखादी गोष्ट बघते, 999वाली बघते एखादी. तर 999मध्ये मिनी मशीनसुद्धा आहे बघा, 590ला आहे मिनी मशीन, 1500ला बाकीच्या ॲपवरती आहे. तर हे मला तुमच्यासाठी आता हे करत बसावं लागते, कारण मला आधीच वेळ नाही आहे. बघा हे शूचं स्टँड आहे ना, तर ते 896ला घेतलं होतं मी. त्यानंतर काय घेऊ, महागडं नको, स्वस्तातलं एखादं मागवते. अंडर 300चं घेते. काय कशाची गरज आहे, कशाची गरज आहे समज नाही. बरं ठीक आहे, आता जेवढ्या झाल्या तेवढ्या 5-6 वस्तू झाल्या असत्या. किती रुपयाचं झालं आहे बघती. तर याच्या व्यतिरिक्त आता आपल्याला सर्च करून एखादी वस्तू पाहिजे असेल ना, तर आपण इथं सर्च पण करू शकतो. तर आता मी ना काहीतरी सीझर वगैरे सर्च करते, ते माझ्या कामाची गोष्ट आहे ना, तर अशी एखादी बघू सीझर सर्च करते, म्हणजे कामाची एखादी वस्तू घेते, कारण तेच तेच नको. तर हा कटर बघा, आता हा कटर आहे माझ्याकडे, काय घेऊ काय घेऊ, तर कैची घेते एखादी चांगली.
काय घेऊ काय सुचत पण नाही पटकन की काय घ्यावं ते. तर ही एक सीझर घेते मी, किती रुपयाची आहे? 55वाले. तर ही एक घेते कारण सीझरची मला गरज आहेच, ॲड करते. तर आता बऱ्यापैकी गोष्टी मी त्या ॲड केलेल्या आहेत. आता आपण बॅकला येऊया. इथं बघा आता वर ऑप्शनमध्ये गेल्यानंतर मी ज्या वस्तू ॲड केल्यात ना त्या इथं आल्यात. माझं टोटल बिल झालं 190. 190मध्ये बघा किती वस्तू आल्या ते. अजून ह्याच्यात तर मी 1 रुपया 2 रुपयेवाल्या घेतल्या असत्या तर अजून भरपूर आल्या असत्या. मी जरा मेन मेन घेतल्या त्या तुम्हाला दाखवण्यासाठी. तर आता मी चेकआउटवरती क्लिक करते. बघा चेकआउटवरती क्लिक केल्यानंतर आता जर तुम्ही माझा कुपन कोड वगैरे वापरला ना तर तुम्हाला इथं 5% 10% डिस्काउंट मिळणार आहे. तर इथं डायरेक्ट मोबाईल नंबर टाकायचा आणि लॉग इन करायचा आहे. तर मी माझा नंबर टाकते. तर बघा माझा मोबाईल नंबर टाकल्यानंतर ना इथं पिनकोड टाकायचा ऑप्शन आला आहे. तर पिनकोड टाकते 39 2001. बघा इथं आता माझं सगळं इथं आलं. आता माझा इथं ॲड्रेस टाकणार आहे मी. तर मी माझा ॲड्रेस इथं भरून घेते. तर आता बघा आता ॲड्रेस भरला, आता कंटिन्यू करते. तर इथं काय तर राहिलं आहे, फुल नेम टाकायचं राहिले, थांबा, काजल सूळ. ईमेल ॲड्रेस पण टाकायचा आहे. तर आता मी इथं पुढे घेतलेलं आहे. बघा माझा इथं पूर्ण ॲड्रेस वगैरे आला. तर मी थोडंसं ब्लर करेन कारण की इथं ना माझी ही सगळी माहिती आहे ना. तर माझा कुपन कोड तुम्हाला इथं टाकायचा आहे. माझा कुपन कोड मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. इथं कुपन कोड टाकला ना तुम्हाला अजून डिस्काउंट भेटणार आहे, जेवढं तुमचं पैसे झाले त्याच्यामध्ये अजून. तर आता इथं तुमच्याकडे पेटीएम असेल, फोनपे असेल, गुगल पे, अमेझॉन, क्रेडिट, UPI सगळं आहे याच्यामध्ये. आणि बऱ्याच जणांचे कमेंट आले होते की कॅश ऑन डिलिव्हरी आहे का, तर मी चेक करते कॅश ऑन डिलिव्हरी आहे का. तर बहुतेक याच्यामध्ये ना कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे, नाही दाखवत. विन हा आहे कॅशबॅक, नाही विन कॅशबॅक. तर कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे, मी डायरेक्ट गुगल पेमधूनच माझं पेमेंट करणार आहे. आणि ट्रस्टेड आहे, याच्या आधी मी घेतलेलं आहे, त्याच्यामुळे असं नाही की येणार नाही. मी आल्यानंतर पण ह्या वस्तू मला दाखवते पुढच्या एखाद्या ॲपमध्ये, एक 3-4 दिवसात मला हे भेटून जाईल. तर आता मी ह्याचं पेमेंट करते. तर हे बघा मी इथं आता माझं ह्याचं पेमेंट केलेलं आहे पूर्ण, ठीक आहे. तर बघा आता इथं माझं पेमेंट इन प्रोसेस दाखवतं आहे. इथं वरनं कट पण झाले बघा पैसे. बघा इथं माझी ऑर्डर सक्सेसफुल झाली. किती रुपयाची? फक्त 190 रुपयामध्ये मी 6 गोष्टी घेतल्यात. काय काय घेतले बघा इथे दिसतंय, 1 2 3 4 5 6 7 घेतले ते 190 रुपयामध्ये. कुपन कोड वापरला की 140मध्येच ह्या सगळ्या वस्तू आल्या असत्या. मी मुद्दाम इथं कुपन कोड वापरलेला नाही आहे, बिना कुपन कोडचंच तुम्हाला दाखवायसाठी इथं केलं आहे. आणि बघा डिलिव्हरी दाखवतं आहे 26 डिसेंबरला, सॉरी ऑर्डर दाखवते 26 डिसेंबरला. आणि डिलिव्हरी कधीची आहे आपण बघूयात. डिलिव्हरी किती तारखेपर्यंत दाखवते.
तर डिलिव्हरीची डेट इथं एवढं कुठं मेन्शन केली, ही आजची डेट आहे. आणि आपण आपली ऑर्डर इथं चेक करू शकतो. बघा, इथं वरती जायचं बकेट बकेट ह्याच्यामध्ये आणि इथं आपल्या ह्याच्यामध्ये जायचं आणि आपल्या बघायच्या वस्तू, सॉरी, <laughs> अकाउंटमध्ये जायचं आहे खाली. मी पण पहिलं पहिलं करते तर मला एवढं कळत नाही. बघा, अकाउंटमध्ये जायचं आहे खाली आणि ऑर्डर हिस्ट्री चेक करायची आहे. मग इथं सगळं दिसेल. तर ऑर्डर आपली प्लेस झालेली आहे. आता इथं ऑर्डर आपली 2-4 दिवसामध्ये मिळेल. आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते हे सगळं सामान जे माझ्या येणार आहे ना ते. तर मी तुम्हाला ऑर्डर प्लेस करेपर्यंत सगळं दाखवलं डिओड ॲपचं. आणि आता ऑर्डर प्लेस झाल्यानंतर एक SMS येतो जो की व्हॉट्सअपला येतो. त्याच्यामध्ये आपल्याला सांगतं की thank you की तुम्ही डिओड ॲपवरून शॉपिंग केली वगैरे. SMS लगेच आपल्याला व्हॉट्सअपला पडतो किंवा मग टेक्स्ट मेसेज दोन्हीकडे पडतो. आणि COD available नाही किंवा खूप जणांनी ट्रोल केलं कालच्या व्हिडिओला. तर मी इतकं काय काय दाखवते आणि मला कधीच अशा कंप्लेंट किंवा निगेटिव्ह कमेंट येत नाही की तू ह्या दाखवते ते दाखवते, किंवा मी जे पण दाखवते ना ते प्रामाणिकपणे तुम्ही लोकं घेता किंवा विश्वास ठेवता, ट्रस्टेड. आणि मी कोणतीच गोष्ट अशी दाखवणार उगाच फेक आणि फालतू दाखवणार नाही. मला मान्य आहे की मला ते डिओड ॲपचं कोलॅबरेशन आलेलं, ह्या सगळ्या ज्या वस्तू तुम्हाला दिसत आहेत त्या सगळ्या मला फ्रीमध्ये भेटलेल्या आहेत, मला हे मान्य आहे. पण मी ती फ्री कोलॅबरेशन करण्यासाठीच इतकी 2-2.5 वर्ष कष्ट केलेले आहेत, म्हणून आता मला ते फ्री कोलॅबरेशन येतं किंवा एवढं सामान ते लोकं फुकटमध्ये देतात वगैरे. कोणी कुणाला देत नाही फुकटमध्ये, एखादी 1 रुपयाही देत नाही. मी एवढ्या दिवस कष्ट केलेत म्हणून आता मला कोलॅबरेशन येतात. आणि एक गोष्ट राहिली सांगायची, जे मार्केटिंगमध्ये असतात का नाही की घर बसल्या तुम्ही एवढे एवढे पैसे कमवू शकता, फक्त एकच वर्ड टाईप करायचं ह्याव त्याव, त्या बायका ते माणसं मला रोज इतकं कॉल करतात, इतके इन्स्टाला DM आहेत, इतके व्हॉट्सअपला मेसेज आहेत. आणि त्याच्यासोबतच बाकीचं जे डिजिटल मार्केटिंगवाले किंवा मग ते यूट्यूब मास्टर क्लास घेणारे त्यांनी तर दमवून ठेवलं आहे. अगदी 10-10, 15-15 हजार रुपये द्यायला तयार आहेत, पण मी ते करतच नाही. रुद्राचे पप्पाही कधी कधी म्हणतात कर ना, काय प्रॉब्लेम आहे. अरे पण आपण ती गोष्ट आपण स्वतः नाही करत तर आपण दुसऱ्याला कसं काय सजेस्ट करू शकतो. ते सुद्धा फेक आहे असं मी म्हणणार नाही, पण मी स्वतः ते केलेलं नाही, मी स्वतः ते करत नाही. मग मी बाकीच्यांना कसं सांगू, मला काय माहीत की खरंच की बाबा पैसे भेटतात. ते लोकं तर प्रूफ पाठवतात, हे एवढं एवढं केलं, आजची इन्कम 4000 झाली असं दाखवतात, पण माझा त्याच्यावरती विश्वास नाही, त्यामुळे मी असं दाखवत नाही. मी तुम्हाला आता सध्या प्रूफ दाखवू शकते की मला किती त्याबद्दल कोलॅबरेशनसाठी मेसेज आलेले आहेत. तर असं नाही आहे, ह्या सगळ्यासाठीच इतक्या कष्ट केलेलं असतात आणि खोटं कधीच तुम्हाला काय सांगणार नाही, याच्यावर विश्वास ठेवा. विश्वास तर मला सगळेच माझ्यावरती ट्रस्ट आहे सर्वांचा, म्हणूनच आज म्हणजे बिनधास्तपणे एवढं कॉन्फिडन्स येतो माझ्यामध्ये. तर जाऊ द्या चला, खरं तर काल थोडंसं वाईट वाटलं सगळ्यांच्या कमेंट वाचून, पण काही नाही. मी तुमच्या <laughs> आता जे काही शंका होत्या तर ते झालं असेल सॉल्व असं आशा करते ना. आजचा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. पाचव्या दिवशी आजपासून मी तुम्हाला माझं आलेलं सामानसुद्धा ओपन करून दाखवेन एका ब्लॉगमध्ये. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.